नमस्कार. निश्चयाचे बळ त्यास अवश्य फळ असं म्हटलं जातं. निश्चय आपण कशामध्ये करतो, कशासाठी करतो आणि का करतो याचीही सांगड आपण या ठिकाणी घालूयात. बरेच लोक नवीन वर्षाच्या सुरुवातीला संकल्प करतात आणि अगदी 8-10 दिवसाच्या फरकाने तो केलेला संकल्प अगदी विसरून जातात. मला एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगायची. ती गोष्ट रूपाने मी एवढ्यासाठी सांगतो की गोष्टीतून तुमच्या लक्षात राहील, स्मरणात राहील. काही लोकांनी आयुष्यात संकल्प केली आणि ते तडीस नेली. महात्मा गांधींना अगदी त्या वयामध्ये ज्यावेळेस ते लहान होते त्यावेळेस ते परदेशात शिक्षणासाठी गेले आणि जाण्याच्या अगोदर त्यांना त्यांच्या आईला काहीतरी सांगायचं होतं. आईला काळजी वाटली, मुलगा आता परदेशात जाणार म्हणजे मांसाहार करणार, परस्त्री संघ करणार, या गोष्टीने त्या चिंतित झाल्या. परंतु आईची चिंता ओळखणारा मुलगा कसा? प्रत्येक आईने मुलांना घडवलंय. गांधीजींच्या जीवनात सुद्धा आईला फार महत्त्व होतं. मग त्यावेळेस त्यांनी आईला वचन दिलं. एक जैन गुरु मध्यस्थी पडले आणि सांगितलं, हे आई, मी कधीही मांसाहार करणार नाही, मी कधीही परस्त्री संघ करणार नाही आणि मी माझ्या उभ्या आयुष्यात कधीही मद्याला हात लावणार नाही. ती केलेला संकल्प गांधीजींनी आयुष्यभर पाळला. अशी माणसं होती ती, म्हणून तर संकल्प तडीत जाऊ शकले. अरे, तोरणा किल्ल्यावर 50-50 मावळ्यांना बरोबर घेऊन स्वराज्याचा संकल्प महाराजांनी केला आणि हिंदवी स्वराज्य आपल्या सर्वांना महाराज देऊन 50व्या वर्षी निघूनही गेले. एक लक्षात ठेवा, आईला शब्द दिला होता. तिन्ही खंडामध्ये कीर्ती पसरली होती स्वामी विवेकानंदांची. अरे, स्वामी नावांचा शब्द घेतला तरी माझ्या ब्रदर्स अँड सिस्टर ऑफ अमेरिकन्समध्ये 1893 साली अमेरिकनांना सांगितलं विवेकानंदांनी की माझी संस्कृती काय. ते भाषण ऐकलं अमेरिकामध्ये, त्या सभागृहामध्ये लोक उभी राहिली आणि टाळ्यांचा गडगडाट झाला. त्यावेळेस वाटलं स्वामी विवेकानंदांना आपलं काय चुकलं की काय, पण नाही, चुकलं नव्हतं. त्या अमेरिकन्सकरांना कळलं होतं की हा माणूस किती ज्ञानी आहे. इथे येणारा प्रत्येकजण आपलं कौतुक करतोय, स्वतःच गुणगान गातोय, पण हा पहिला असा माणूस आहे ज्याने आपलं गुणगान गायलंय. अमेरिकेमध्ये स्वामी विवेकानंदांनी ठणकावून सांगितलं की मी अमेरिकेला धन्यवाद देतो की त्यांनी जगाच्या ज्ञानी लोकांना या ठिकाणी बोलवलं, एकत्र आणलं आणि हे व्यासपीठ उभं करून दिलं. मी अमेरिकन्सला धन्यवाद देतो. आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, ही जी संकल्पना आपण आज अनुभवतो ती संकल्पना त्या 100 वर्षापूर्वी त्यांनी सांगितली. किती मोठी दूरदृष्टी. आणि म्हणून त्यावेळेस ते अमेरिकेला गेले, परत आले. आल्यावर त्यांचं स्वागत झालं. स्वागत झाल्यावर त्यांच्या कलकत्त्यामध्ये काय लोक कौतुक करायला लागलं, तोंड फाटून कौतुक करतात, अगदी तसं कौतुक सुरू झालं आणि घराच्या जवळून मिरवणूक जायला लागली. मिरवणूक जाताना कोणीतरी सांगितलं, नरेंद्रा, तुझी आई तुझी वाट पाहतीये. स्वामी विवेकानंद तिन्ही जगामध्ये, तिन्ही खंडामध्ये ज्याची कीर्ती होती असा हा महान माणूस रथातून खाली उतरला, पळत पळत आईजवळ गेला, आईचा पदर डोक्यावर घेतला आपल्या आणि आईच्या कुशीत जाऊन लपला. त्यांनी अतिशय मिठी मारली, घट्ट मिठी मारली आईला. आणि आई म्हणली, नरेंद्रा, कुठं होतास रे?
मी किती वाट पाहायची तुझी, माझे डोळे पाहणवत होते रे, दररोज मी तुझी वाट पाहत होते. मी कालीला नवस केला होता, तू लवकर परत येशील, मला नवस फेडायचा आहे, सांग कधी येतोस कालीच्या दर्शनाला. आणि त्यावेळेस तिन्ही खंडामध्ये ज्यांनी कीर्ती मिळवली असा हा महान माणूस आपल्या आईला म्हणला, आई मी तुला वचन देतो आणि तुझा नवस पूर्ण करू. आपलं तत्वज्ञान अर्धवट पाजळत बसले नाही त्या ठिकाणी. त्यांनी सांगितलं, आई तू ठरवलंय ना, चल मी तुझ्या बरोबर आहे. आणि मग त्या आईबरोबर गेले आणि नवस पूर्ण केला, शब्द दिला तो पाळला. कशी ही माणसं होती. विद्यासागर, पंडित ईश्वरचंद्र विद्यासागरना एकदा कलकत्त्यामध्येच एका कॉलेजचे प्राध्यापक म्हणून काम करत असताना एक पत्र आलं, तार आली, आईने बोलवलंय म्हणून. ईश्वरचंद्र विद्यासागर एवढा मोठा महान माणूस निघाला. रात्रीची वेळ होती, मुख्याध्यापकांनी सांगितलं प्राचार्यांनी सुट्टी मिळणार नाही. तिथे राजीनामा दिला आणि सांगितलं, अरे आईने बोलवलंय, कसली सुट्टी. आणि राजीनामा देऊन तो माणूस निघाला. पाऊस पडत होता, नदीला पूर आला होता, तिथे उडी मारली आणि पुरामध्ये तो माणूस पोहून बाहेर पडला. ईश्वरचंद्र विद्यासागर पुढे आले, आईला येऊन रात्रीच्या रात्री 2 वाजता घरी पोहोचले. आई दरवाज्यात स्वागत करून सांगितलं, अरे एवढ्या रात्रीचं? हो आई, तू बोलवलं मी आलोय. आणि मग येताना कहाणी सांगितली. आई म्हणली, अरे उद्या आला असतास. नाही आई, तू मला बोलवलंय, मी लगेच आलो. शब्दाला किंमत आहे, विश्वास आहे आणि म्हणून निश्चयाचं बळ आहे. निश्चय केलेला असतो, संकल्प असतो. आपण आपल्या वडीलधाऱ्यांचा आदर केला पाहिजे. पहिला निश्चय. दुसरा निश्चय मला या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगावा असं वाटतो. आपण बऱ्याच वेळा वेळापत्रक करतो. नवीन वर्षाच्या सुरुवातीला तर संकल्पाच्या धाडीच्या धाडी टाकतो की मी हे करणार, मी ते करणार, मी हे करील, मी ते करील. किती करतो आपण ते? एक लक्षात ठेवा, विद्यार्थ्याचं एक आदर्श वेळापत्रक असलं पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांनी नियोजन केलं पाहिजे. त्यांनी रोज पहाटे 2 तास अभ्यास करायचं जर ठरवलं तर तो केलाच पाहिजे. असे कितीतरी तास महिन्याच्या पदरी पडतील जर नियोजन केलं तर. आणि मग एक दिवस चमत्कार घडेल. प्रत्यक्षात डोळ्यांची झोप उडाली ना, मग तुम्हाला कळेल, अरे आपल्या हातून किती मोठं कार्य घडलंय, कारण तुम्ही सातत्याने ते कार्य करत असता. मी आत्ताच अलीकडे एक चित्रपट पाहिला. त्या चित्रपटाचं नाव होतं Jitan Ram Manjhi, Manjhi the mountain man. एक माणूस बिहारमध्ये आपल्या पत्नीचं दुःखद निधन झाल्यानंतर केवळ डोंगरामुळे आपल्याला त्या हॉस्पिटलमध्ये, त्या रुग्णालयामध्ये जाता आलं नाही म्हणून पत्नी गेल्यानंतर त्याने निश्चय केला आणि तो 55 किलोमीटरचा डोंगर त्याने तिथे रस्ता करण्याचं ठरवलं. सुरुवातीला कितीतरी महिने, वर्ष लोकांनी त्याला वेड्यात काढलं. लोक म्हणले बायको मेले म्हणून वेड लागलंय, पण वेड नव्हतं लागलं त्याला. तो निश्चयांचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, शिवछत्रपती राजा माझा, असं त्यांनी त्या डोंगराला सांगितलं होतं की मी रस्ता केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग एक दिवस लोकांना ते काम दिसायला लागलं आणि मग हळू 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 तो रस्ता तयार व्हायला लागला. आणि मग इंदिरा गांधींनी त्यांचं स्वागत केलं, त्यांच्यावर चित्रपट निघाला. माणसं ध्येयवेडी झाली तर काय होऊ शकतात, निश्चयाचं बळ किती मोठं आहे, याच्यासाठी मला तुम्हाला हे उदाहरण द्यायचं आहे. एक माणूसाने 55 किलोमीटरचा रस्ता केला, नंतर पुढे त्यांना सरकारने मदत केली, लोकांनी मदत केली, सर्व काही झालं. पण सुरुवातीला त्यांनी ते ठरवलं. एकदा महात्मा गांधीजींनी सांगितलं इंग्रज सरकारला ठणकावून, मिठावर आमचा अधिकार आहे, मीठ आमचं आहे.
मी तुमचं नाही. आणि मग गांधीजींनी, एवढे प्रेमळ गांधी, एवढे निर्मळ गांधी, एवढे अतिशय सरळ सरळ मनाने जगणारे गांधी इंग्रजांना एकदा म्हणले चले जाओ. मिठाचा सत्याग्रह साबरमती ते दांडी, साबरमतीहून एकटे निघाले, दांडीला जेव्हा पोहोचले तेव्हा हजारो लोक मागं होते, पण निघताना एकटे गांधीजी निघाले होते. निश्चय ठरवलं की सगळं काय होतं. आणि म्हणून बऱ्याच गोष्टी केल्याशिवाय होणार नाहीत. मनातून ते मान्य पाहिजे. रोज व्यायाम केला पाहिजे. अगदी बरोबर जर सांगायचं झालं तर दररोज सकाळी चाललं तरी पाहिजे. अगदी लवकर उठलं पाहिजे, उद्योगास लागलं पाहिजे आणि दिवस उगवण्यापूर्वी काही गोष्टी आपण पूर्ण केल्या पाहिजेत. चहा सोडायचा ना, सोडून द्या. व्यर्थ गप्पा मारायची वेळ काढायची सोडून द्या. कामाचा कंटाळा करायचा नाही. शाळेत किंवा नोकरीच्या जागी मोजकंच बोलायचं. अगदी काही गोष्टी ठरवून घ्या. अगदी छोट्या छोट्या गोष्टी ठरव. फार मोठी माणसांच्या छोट्या छोट्या गोष्टी का चर्चेत राहतात? बरेच लोक म्हणतात की फार मोठा माणूस आहे बरं का, म्हणून त्याचे कौतुक. अरे असं नाही, त्या माणसाने ती गोष्ट सातत्याने केलेली आहे म्हणून त्याचं कौतुक आहे. आणि हे कौतुक असेल, हे दृष्टी असेल, ही दूरदृष्टी असेल, त्याच्यासाठी परत मागे वळून चूक एकदा होऊ द्या, मान्य आहे, पण तीच चूक जर परत परत केली तर तुमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून जे घडावे असं वाटत असेल ते जाणीवपूर्वक घडवा. अगदी काही गोष्टींपासून म्हणजे काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार यापासून दूर राहणार, राहायचं दूर. सूर्यनमस्कार दररोज घालायचे ना, दररोज घालायचे. टीव्ही नाही ना पाहायचा, नाही पाहायचा. काय फरक पडतो? एखादी सिरियल नाही पाहिली काय होतं? मला अशी काही लोक अलीकडे भेटतात की नाही ते अगदी घड्याळाच्या काट्यावर होतात, नाही 8 वाजता ना ते पोहोचलंच पाहिजे. का? मी त्याला विचार, अरे काय घाई एवढी? नाही काय नाही, ती मालिका आहे ना ती पाहायला जायची. अरे ती मालिका काय तुला जेवण देते का? कशाला एवढं तुम्ही ॲडिक्ट होता? बरेच लोक म्हणतात दारू पिणार. मी तर म्हणतो दारू पिणार ॲडिक्ट जरूर, पण फक्त दारू पिणार ॲडिक्ट नाही. अनेक लोकांना अनेक गोष्टींचं ॲडिक्शन आहे की ज्या निरर्थक आहेत. म्हणजे मी बरीच मंडळी पाहिली, बरीच माणसं अशी पाहिली की ती लोकं त्या गोष्टीस एवढी एवढी ॲडिक्ट होतात की त्या गोष्टीशिवाय त्यांना होतच नाही. म्हणजे अगदी बरोबर का, जेवण केल्यानंतर शतपावली करावी मान्य, पण जेवण केल्यानंतर टवाळक्या करत जर खाली तुम्ही चौकात बसत असाल तर चुकीचं आहे की नाही? तोच वेळ तुम्ही शतपावली करा, चिंतन करा, मनन करा, दिवसभर जे घडवलंय त्याचा विचार करा, उद्या काय करायचे ते ठरवा, ज्या चुका झाल्या त्या पुन्हा होणार नाही त्याचा संकल्प करा आणि मग पहा यश मिळतं की नाही. जे जे विधायक, उपयुक्त, उपकारक हे त्या क्षणी का करू नये? अभ्यास उरकला म्हणजे पुस्तके आवरून ठेवू नयेत का? झोपेतून उठल्यावर अंथरूण नीट करू का नये? ह्याही गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे वर्तमानपत्र वाचून झाल्यानंतर तसंच फेकून द्यायचं का? नाही, ते व्यवस्थित ठेवलं पाहिजे की नाही? अगदी छोटे छोटे संकल्प करा, मग तुमच्या आयुष्याला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. महात्मा गांधीजींचं वेगळेपण कशामुळं? एकदा एक छोटीशी गोष्ट सांगतो. एक महिला आपल्या मुलाला घेऊन गांधीजींकडे येते आणि दररोज त्यांच्या संध्याकाळची प्रार्थना असायची, त्या प्रार्थनेत ती यायची. आणि एक दिवस ती म्हणते, बापू माझा मुलगा ना फार गुळ खातो.
त्याला काहीतरी सांगा ना. त्यावेळेस ते त्याला म्हणतात, ठीक आहे मी सांगतो, पण तू उद्या ये. ती उद्या परत येते. गांधीजी सेम म्हणतात, ठीक आहे मी सांगतो, तू उद्या ये. असं 8 दिवस होतं आणि 9व्या दिवशी गांधीजी त्याला म्हणतात, बाळा गुळ खाणं चांगलं नसतं, तू खात नको जाऊ. तुम्हाला गंमत सांगतो, ती बाई म्हणते, बापू हेच जर सांगायचं होतं तर 8 दिवसापूर्वी का नाही सांगितलं? ते म्हटले, मी कसं सांगू, मी स्वतः गुळ खात होतो. म्हटले, जेव्हा मी गुळ बंद केला तेव्हा मी सांगू शकतो की तू गुळ खाऊ नकोस म्हणून. म्हणजे एवढं नैतिक व्यक्ती म्हणून महात्मा गांधी मोठे. मी गांधीजींबद्दल का बोलतो? आचरणातून त्यांचे सत्याचे प्रयोग हे पुस्तक जर वाचलं ना, माझे सत्याचे प्रयोग, तो तुमच्या लक्षात येईल. असो, गांधीजींचं वेगळेपण यामुळं आहे. आपणही तसं व्हावे नाही गांधी तर गांधीजींचे 4-2 गुण तर आपण घ्यावेत. अगदी कामाकडे दुर्लक्ष करू नका. एकही अनावश्यक शब्द त्यांनी आयुष्यात उच्चारला नाही. शेकडो पत्र त्यांनी हाताने लिहिले. आंघोळ केल्यानंतर गांधीजी आपले कपडे स्वतःच्या हाताने स्वतःचे कपडे धुवायचे पहा, कारण ते म्हणायचे श्रमदानाशिवाय आयुष्याला अर्थ नाही. पंतप्रधान आणि न्हावी या दोघांचेही काम महत्वाचं आहे. शेकडो लोकांच्या गाठीभेटी घेतल्या त्यांनी, पण एकही मिनिट त्यांनी वाया घालवला नाही. मुलाखती आणि परिषदा अशा अगदी सहजतेने त्यांनी केल्या. म्हणजे जवाहरलालजी, जे कृष्णमूर्ती, विश्वेश्वरय्या, डॉक्टर भाभा, आपण तेवढे जरी नाही झालो तर त्यांच्या समान व्हावे असं काहीतरी करा. एक निश्चय करा आणि आयुष्यात यशस्वी व्हा. आजच्यासाठी एवढंही. धन्यवाद.